हॅलो, सर्व टोकन नंबरचं फोटोशूट करण्यात येत आहे, परत कन्फ्युजन नको. हॅलो, चेअर लावून थोडं बसून याची व्यवस्था करा जी, नाहीतर मध्ये Arihant Jewellers मध्ये व्यवस्था आहे बसायची, चेअर आहे तिथे बसू शकताय. शूटिंग झाल्यानंतर आपण लगेचच हा कार्यक्रम पुढचा आपण घेत आहोत. ओके, ठीक. फायनल नंबर आता फायनल ह्याच्यावर आहे. जर कुणाला शंका असेल तर प्लीज आपले सभासद म्हणून एखादा दोन जर कोणी येत असेल तर बघू शकताय, प्लीज या. अकराशे सभासदपैकी जवळपास एक हजार अठ्ठावन्न आपण कूपन वर आहे, वर नऊशे अडुसष्ट नऊशे ते हातापाशी तुमच्या. नाही नाही सभा गणेश गणेश हा
हो, पाचशे अडतीस आहे का?
ओके, बसा काका बसा.
आता आपण मूळ कार्यक्रमाला ह्या आजचे ड्रॉमध्ये ॲक्च्युअल बाहेर गावचे बी खूप कुपन्स आहेत, वाशीवरनं बी खूप चांगला रिस्पॉन्स आहे. प्रत्येक सर्व कुपन हे समोर आहे. आता हे कुपन एक आपल्याकडे एक ही आहे कळशी, त्याच्यामध्ये टाकण्यात येणार आहे. ठीक आहे, ह्याच्यात ॲग्री आर्यन कुपन जर परत अजून एकदा सांगतो, कुपन जर नंबर चेक करायचे तर परत मागणं शक्य नाहीये, कारण हे आता बघितलं खूप वेळ गेलाय, कोण तास ह्याच्यात गेला. हा, आपला नंबर प्लीज चेक करून घ्या, चेक करायला पाहिजे. करतोय व्हिडिओ चेक करू. हॅलो, आता सर्व कुपन त्या स्टीलची जी ही आहे आपण ड्रासाठी जी अरेंजमेंट केलेली आहे त्याच्यामध्ये टाकण्यात येणार आहे. हंडा, स्टीलचा हंडा त्यात टाकण्यात येणार आहे. फक्त कोणताही कुपन खाली पडू नये ही दक्षता घ्यावी. एक चिटकले त्याच्यात, एक चिटकले. येस,
एकदा तुम्ही पूर्ण उघडून घ्या.
हा ओके, हा वाशीकर तुम्ही थोडा हंडा फक्त हलवून घ्या, फक्त हलवून घ्या चांगलं, तुमची खात्री करून घ्या, मध्ये हात घालून बी हलवून घ्या सगळं. हा, आता हे सर्वांचं काय म्हणतो, हा एक सांग,
थोडं हलवू द्या.
हा आपण सर्वांचे साक्षीने त्या मुलीच्या हाताने आपण एक कुपन वाघमोडे त्याला मदत करा, सांगा त्याला,
नाही, हात नाही लागत. तुला बघू दे बेटा, हात टाकून एक काढ.
हात घाल मध्ये, हात घाल.
त्याला बघू द्या राजू. हा तो पण काढा, एक काढ बेटा, हात हलवून हलव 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 सगळं हलव चांगलं.
एक टाक ना बा, एक एकच काढ फक्त. कुठलंही काढ.
हॅलो सगळं.
एक काढायचंय. व्हेरी गुड, या या. मुलीचे मी खूप त्यांचा नंबर मी नाव डिक्लेअर करतोय,
कदम संतोष मधुकर.
कदम संतोष मधुकर, Kalamb कदम संतोष मधुकर यांना हा आजचा ड्रॉ जातो आहे. ओके, नो प्रॉब्लेम. त्यांना फोन करून बोलवण्यात येईल आणि त्यांचा हे नियोजन कार्यक्रमाचं करता येईल. त्यांना फोन करा लगेच. हा.